लोकसभा निवडणुकीला रखडलेल्या जागा वाटपामुळे महायुतीला चांगलाच फटका बसला होता. मिशन पंचेचाळीस हाती घेणाऱ्या महायुतीला केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळी जागा वाटपावरून झालेली रस्सीखेच आणि त्यामुळे झालेला परिणाम हे माहीत असून देखील विधानसभा निवडणुकीतही महायुतीत जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच यावेळी देखील पाहायला मिळू शकते. शिंदे सेना विधानसभेच्या एकशे सव्वीस जागा लढवण्याच्या तयारीत आहेत. लोकसभेला भाजपपेक्षा अधिक स्ट्राईक रेट राखणाऱ्या शिंदे सेनेनं विधानसभेच्या जागा वाटपाआधी आक्रमक पवित्रा घेतला आहे. शिंदे सेनेनं विधानसभेच्या एकशे सव्वीस जागांसाठी निरीक्षकांची नियुक्ती केली आहे. त्याशिवाय दर तीन विधानसभा मतदारसंघांमागे एक प्रभारी देण्यात आला आहे. शिंदे सेनेनं एकशे सव्वीस जागा लढवण्याची तयारी केली आहे. उद्धव ठाकरे मुंबईमध्ये छत्तीस पैकी पंचवीस जागांवर आग्रही असतानाच मुंबईतील सतरा जागांवर शिंदे सेनेनं देखील लक्ष केंद्रित केलं आहे. शिवसेनेत दोन वर्षांपूर्वी उभी फूट पडली, एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्यात त्यांना चाळीस आमदारांनी साथ दिली. मुंबईत शिवसेनेचे चौदा आमदार होते, त्यातील फक्त सहा जण शिंदेंसोबत गेले. आता याच आमदारांचा आकडा वाढवण्याचा आणि ठाकरेंना त्यांच्या मुंबईत धक्का देण्याचा शिंदेंचा प्रयत्न असून भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागांवर आपण दावा करायचा तर नाहीच, त्यावर बोलायचंही नाही अशी भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली आहे. तशा सूचना देखील त्यांनी पक्षाच्या नेत्यांना दिल्या आहेत. राज्य सरकारच्या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सदस्य नोंदणीवर भर द्या अशा सूचनाही शिंदेंनी केल्या आहेत. मुंबईतील सतरा जागांसाठी शिंदे सेनेनं मोर्चे बांधणी केली आहे. त्यात भर म्हणजे या सतरा जागांपैकी पंधरा जागांवर शिंदे सेनेचा मुकाबला थेट ठाकरेंच्या उमेदवाराशी होऊ शकतो. धारावी, मालाड पश्चिमेचा भाग सोडला तर बाकीच्या सर्व पंधरा जागांसाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. त्यासाठी त्यांनी मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केली आहे. आता हा सामना कसा रंगणार आणि विधानसभा कोण गाजवणार, तसेच पुन्हा एकदा सहानुभूतीच्या लाटेवर उद्धव ठाकरे यांना मुंबईकर झुकते माफ देणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.